मित्रांनो, B A, B S C, B Ed Integrated Course C A P admission process दोन हजार चोवीस पंचवीससाठी सी ई टी सेलकडून चालू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कॅप राऊंड वनसाठी B A B S C integrated कोर्ससाठी जी इम्पॉर्टंट डेट्स आहेत त्या इम्पॉर्टंट डेट्स आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. तशाच मित्रांनो, महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत मी घेऊनच येणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला Subscribe करा आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असल्यामुळे या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, मग जास्त वेळ न घेता चालू करूयात आजचा व्हिडिओ. बघा मित्रांनो, हा जो शेड्यूल आहे तो शेड्यूल कॅप राऊंड वनसाठी दिलेला आहे. कॅप राऊंड वनचा शेड्यूल सध्या सी ई टी सेलने डिस्प्ले केलेला आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्यासाठी, कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनसाठी आठ जुलै ते अकरा जुलै ही तारीख आहे. ओके, त्यानंतर e scrutiny of upload documents and filled in application form by the e verification team आठ तारखेपासून अकरा तारीख तारखेपर्यंतच तुमचा ते जो फॉर्म भरला आहे तो तुमचा ई स्क्रुटिनी होईल. ओके, नंतर ई स्क्रुटिनी जे एन आर आय आहेत, ओ सी आय आहेत, पी आय ओ आहेत, एफ एन एस आहेत, त्यांची देखील आठ तारखेपासून ते चोवीस जुलैपर्यंत त्यांना त्यांच्यासाठी डेट आहे. ओके, त्यानंतर मित्रांनो, बारा तारखेला अल्फाबेटिकल मेरिट लिस्ट या ठिकाणी डिस्प्ले केली जाईल राऊंड वनसाठी बारा तारखेला. मित्रांनो, त्यामध्ये तुमचे काही ग्रीवान्सेस असतील तर तुम्ही बारा आणि तेरा तारखेपर्यंत तुम्ही ग्रीवान्सेस देऊ शकता आणि तुमची फायनल मेरिट लिस्ट राऊंड वनसाठी पंधरा तारखेला डिस्प्ले केली जाईल. ओके, आणि नंतर तुम्ही राऊंड वनसाठी प्रवेश घेऊ शकता. मित्रांनो, ह्या इम्पॉर्टंट डेट्स होत्या. मित्रांनो, पुढील अपडेट मी तुमच्यापर्यंत लवकरच घेऊन येईल. ओके, धन्यवाद.